एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. चार चुलत बहीण भावांचा मृत्यू झालेला आहे. तीन बहिणींचा जागीच मृत्यू झालाय, तर एक मुलगी गंभीररित्या भाजली होती. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा देखील मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये दोन सख्या बहिणींचाही समावेश आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यात शुक्रवारी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. फरीदपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवादा बिलसांडी गावात झोपडीला आग लागली. ही दुर्घटना शुक्रवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार आगीत एक महिलाही अडकली होती. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गाव नवादा बिलसंडी इथं रामदास यांचं घर आहे. त्यांनी घराच्या छतावर झोपडी बनवली होती. घरात रामदास यांची तीन मुलं अर्जुन, अमिताभ व भीम राहत होते. छतावर एका बाजूला गवत ठेवलं होतं. दुपारच्या वेळी या गवताला आग लागली. यावेळी कुटुंबातील लोक बाहेर गेले. छतावर तीन भावांच्या चार मुली लपाछपी खेळत होत्या. गवताला आग लागली, त्यामध्ये मुली जाऊन लपल्या होत्या. त्यांना बाहेर येता येत नव्हतं. जळत्या गवताच्या गंजीनं झोपडीलाही आपल्या कवेत घेतलं. चार मुलींच्या ओरडण्याच्या आवाजानं शेजारचे लोक घटनास्थळी आले. त्यांनी आग विझवली, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण उत्तर प्रदेशमधून हळहळ व्यक्त केली जाते.